या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी वरुड शहरात अत्याधुनिक मशीनने सुसज्ज लॅब म्हणजेच अंबे क्लिनिकल लॅब यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर बंदे हॉस्पिटल समोर वरुड वरुड शहरात पत्रकार दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व स्वर्गीय मथुराबाई ठाकरे चॅरिटेबल ट्रस्ट तथा महात्मा फुले महाविद्यालय वरुड तर्फे पत्रकार दिन व विद्यार्थी मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन तेवीस जानेवारीला महात्मा फुले महाविद्यालय येथे करण्यात आले आहे संत्रानगरी वरुड शहरातील महात्मा फुले कॉलेजमध्ये येत्या तेवीस जानेवारीला पत्रकार सन्मान सोहळा विद्यार्थी मार्गदर्शन शिबिरं आयोजित करण्यात आला आहेत आपल्यासोबत याच कार्यक्रमाचे आयोजक समितीचे पदाधिकारी आहेत सर्व पत्रकार मंडळी सर नेमकं कुठला कार्यक्रम आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका शाखा स्वर्गीय मथुराबाई ठाकरे चॅरिटेबल ट्रस्ट आणि महात्मा फुले महाविद्यालय वरुड यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनानिमित्त आणि आम्ही आमचे ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय नेमिचंदी शहा आणि ज शंद्रधना घाटाचे येथील जे, ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संजय बेले यांच्या स्मृतिपित्यर्थ महात्मा फुले महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये एक विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा आणि पत्रकार सन्मान सोहळा आयोजित केला आहे त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे त्यामध्ये ताणतणावमुक्त परीक्षा कशा देणे ताणतणातून अभ्यास कसा करावा मानसिक स्वास्थ्य कसे सुधरावे यासाठी विद्यार्थ्यांसाठी हा विशेष कार्यक्रम आम्ही आयोजित केला यामध्ये आमचे तालुका अध्यक्ष योगेशभाऊ ठाकरे विलासभाऊ पाटील आहे तुषार भाऊ आकर्ते आहे विनोद भाऊ मेंढे विजयभाऊ चौधरी प्रकाशभाऊ गडवे आहे आणि प्रवीण भाऊ सावरकर तर यामध्ये एक कर्तृत्ववान पत्रकारांचा सत्कार म्हणून आम्ही प्रवीणभाऊ सावरकर यांना हा नेमचंजी सहा स्मृतीपिथ्यर्थ पुरस्कार देईल त्यामध्ये काही सत्कारमूर्तीसुद्धा आहेत या भागाच्या माजी कृषी मंत्री मान्य श्री हर्षवर्धन देशमुख जे श्री शिवाजी शिक्षण संस्था अध्यक्ष आहे सागरजी पाटील अमरावती शहर पोलीस उपायुक्त आनंदजी शर्मा सैनिकजी सर एक ताई आहे डॉक्टर प्रमोदजी पोद्दार आहेत आणि पत्रकारांचा सन्मान उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे कारण जे रात्रंदिवस पत्रकारिता करत असताना बातम्याच्या शोधात चौफेर फिरत असतात सुखदुःखातून लोकांना बातमी पोहोचवतात त्या वार्तावर पत्रकारांचा सन्मान होणे आवश्यक आहे म्हणून आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष या भागाचे लोकप्रतिनिधी आमदार उमेश उर्फ चंदुभाऊ यावलकर अध्यक्ष श्रीका प्राध्यापक डॉक्टर श्रीकांतजी पाटील अमरावती विद्यापीठ विशालजी आनंद आय पी एस पोलीस अधीक्षक अमरावती यांच्या हस्ते सत्कार करून यथोचित गौरव करण्यात येणार आहे यामध्ये ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत आम्ही इथपर्यंत पोहोचलो त्यांचासुद्धा सन्मान केल करणार आहे यामध्ये ज्येष्ठ पत्रकार श्री ज्ञानेश्वररावजी बहुरूपी प्राध्यापक अनिलजी जावडे अशोकजी चौधरी यांचासुद्धा आम्ही सत्काराचे आयोजन केलेले आहे आणि प्रामुख्याने विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास कसा करता येईल यासाठी नाशिकचे डॉक्टर चिदानंदजी फाळके आणि नागपूरचे डॉक्टर मनोजजी सालपेकर हे मार्गदर्शन करतील तरी नी या कार्यक्रमाला तालुक्यातील महाविद्यालयाचे ते महाविद्यालयीन विद्यार्थी अकरावी बारावी दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी आमची इच्छा आहे यानिमित्तानं आज सर्वांना आवाहन करतो की पत्रकारांच्या सन्मान सोहळा आणि विद्यार्थी मार्गदर्शनाला रा, उपस्थित राहावे ही विनंती आपल्यासोबत विलासजी पाटील सर आहे सर तुम्ही काय सांगू शकाल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना ची शाखा वरुणमध्ये गेल्या एक वर्षापासून कार्यरत आहे आणि त्या संघटनेचं काम आदरणीय संजयभाऊ खासबागे आणि योगेशभाऊ ठाकरे सोबतच प्रकाशभाऊ गडवे हे करत आहे आणि नव्यानंच यावर्षी पत्रकार दिनाचा कार्यक्रम या संघटनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे या संघटनेमध्ये आम्हा लोकांना म्हणजे विशेषतः चौधरी झालं मेंढे झालं अकडते झालं मी झालो या कार्यक्रमाला त्यांनी इन्व्हाइट केलं खरोखर एक उत्कृष्ट असा कार्यक्रम त्यांनी या त्या तेवीस तारखेला महात्मा फुले महाविद्यालयात घेतलेला आहे त्या कार्यक्रमाला त्या कार्यक्रमाचा लाभ तालुक्यातील नागरिकांनी घ्यावा तशीच विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी मी याप्रसंगी सर्वांना विनंती करतो कारण या कार्यक्रमाला मी एक पत्रिका बघितली कारच कालच या कार्यक्रमाला जिल्हा तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील आय पी एस आय एस झालेले लोक येणार आहे आणि त्यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याला मिळणार आहे मी सर्वांना विनंती करतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून की सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी सर्वांना विनंती करतो आपलं असं तुषार ते काय सांगू शकाल विद्यार्थ्यांकरिता महाविद्यालयात खास करून हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे कारण या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आणि मुख्य व्याख्याते हे आय पी एस आणि आय एस अधिकारी लाभले जाणार आहे आणि हे अधिकारी शासन आणि प्रशासन आणि पत्रकार यामधील काय तफावत आहे आणि हे समाजासाठी कसे उपयोगी ठरतात याबद्दल त्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणार आहे त्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि भरभरून प्रतिसाद द्यावा या कार्यक्रमाला अशी मी सगळ्या तालुक्यातील सगळ्याच विद्यार्थ्यांना या कार्यक्रमानिमित्त निमंत्रण देत आहो आणि या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून पत्रकार सोहळा हा नेमका कशासाठी आणि कुणासाठी आयोजित केल्या जाते याबद्दलसुद्धा या, या कार्यक्रमातून तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे अशी मी या सगळ्यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना निमंत्रण करीत हो। संत्रा नगरी वरुड शहरामध्ये मा वरुड शहरातील महात्त फुले कॉलेज येथे येत्या तेवीस जानेवारीला रोज गुरुवारला पत्रकार सन्मान व विद्यार्थ्यांना मार्गदर्शनचं आयोजन करण्यात आलं आहे या कार्यक्रमाला प्रत्येक विद्यार्थ्यांनी नव्हे तर प्रत्येक पत्रकार बांधवांनी आणि सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं पाहत आहे कॅमेरा निकोबावणेचं प्रवीण सावंत चोळ मुलीस पोर्टल